मराठवाड्यामध्ये जवळपास तीनशे सदतीस आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना मदत मिळालेली नाही.
हे बघ, तीनशे सदोतीस वारसांना मदत मिळाली नाही हा तर एक स्वतंत्र विषय, याला काय फार रक्कम मोठी नाही लागणार आहे, कारण लाख रुपये देतात, तीन कोटी सदोतीस लाख रुपये फार मोठी रक्कम नाही. पण शेतकऱ्यांचे वेगवेगळे अनुदान, अतिवृष्टीचे असेल, दुष्काळाचे असेल, हे सगळे अनुदान रखडलेले, इन्शुरन्स असेल, इन्शुरन्सचा तर समजा सरकारचा संबंध नाही, पण बाकीचं अनुदान रखडलेलं आहे. लाडकी बहीण योजना सरकारने आखली, चांगली योजना, काही हरकत नाही, परंतु अंथरूण पाहून पाय पसरले पाहिजे, ते सरकारकडून होत नाही हे शंभर टक्के मानता येईल.
त्यानुसार सुशांत सिंग राजपूत प्रकरणावर या निलेश त्यामध्ये हा मुद्दा घेतला ना म्हणजे ना दिल्ली विभाग असं या सगळ्याचा ब्लेम झाला. बिहारच्या राजकारणाचा प्रभाव
मला माहित नाही बिहारचं राजकारण, परंतु आत्ताच्या घडीला बदलापूर प्रकरण असेल, पुण्याचं स्वारगेटचं प्रकरण असेल, ज्या ज्या घटना मागे नवी मुंबईमध्ये काही दोन साधूंनी एका महिलेची, विवाहित महिलेची केलेली हत्या असेल, मग या सगळ्या प्रकरणाला उत्तर सरकार देऊ शकत नाही आणि म्हणून आता हे जुने काही विषय काढले जातात असं मला तरी वाटतं.
आज तुम्ही अं, ज्या प्रकारे विधान परिषदेमध्ये काळ्या फिती घालून बसणार आहात, राज्यपालांना सुद्धा तुम्ही भेटणार आहात साडे अकरा वाजता, काय नेमकी विषय राज्यपालांच्या भेटीमध्ये?
हो नाही नाही राज्यपालांना आम्ही महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख पदाधिकारी भेटणार आहोत. ज्या पद्धतीनं राज्य सरकारच्या दबावाखाली विधान परिषद सभापती आणि विधानसभेचे अध्यक्ष काम करतायत, विरोधकांना बोलू दिलं जात नाही, विरोधी पक्षाचा आवाज दाबला जातो, विरोधी पक्षांना त्यांचे डिव्हाइस वापरले दिले जात नाही, सत्ताधारी पक्षांना कोणतंही नसताना काही नसताना डिव्हाइस वापरले जातात. खरं तर विरोधी पक्षाला जास्त संधी या सगळ्या अधिवेशनात असली पाहिजे. सत्ताधारी पक्ष जे काही करतं त्याच्यावर बोट ठेवण्याचा विरोधी पक्षाला निश्चित अधिकार आहे राज्याच्या हिताच्या दृष्टीनं, परंतु तो बेसिक अधिकार विधानसभेत आणि विधान परिषद सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली विधानपालांनी आपलं अभिभाषण केलंय, माझं सरकार माझं सरकार, तर तुमचं सरकार कसं काम करतं, विरोधी पक्षाविषयी कसं वागतं, राज्यघटनेचा कशा पद्धतीनं पायमल्ली करते, जे नियम बनवलेले विधानसभेचे विधान परिषदेचे ते कशा पद्धतीनं तुडवतं, हे सांगण्यासाठी राज्यपालांची भेट आम्ही आज घेणार आहोत.
ज्या प्रकारे तुम्ही सांगितलं की सभात्याग केले विरोधकांच्या मात्र या सगळ्यामध्ये राज्याचे प्रश्न नेमका कसे सुटणार, कारण वारंवार
हे पण राज्याचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकारचीच इच्छा नाही. राज, आता तुम्ही मला सांगा, सत्ताधारी पक्षच वॉकआउट करतो, सत्ताधारी पक्षच गोंधळ घालतो, सत्ताधारी पक्षच वेगवेगळे विषय उचलतो. हे काम विरोधी पक्षाचं आहे, त्यांना वेळ दिला जात नाही. सत्ताधारी पक्षाचेच लोक विषय निर्माण करतात आणि सत्ताधारी पक्षाच्या मुळेच वेगवेगळ्या वेळेस सभागृह तहकूब करावं लागलेलं आहे. आणि म्हणून खरं तर सभागृह चालवणं सत्ताधारी पक्षाची जबाबदारी असताना सत्ताधारी पक्ष हे सभागृह चालवण्याची भूमिका घेतात. हे लोकशाहीसाठी घातक आहे, या महाराष्ट्रासाठी घातक आहे. असं महाराष्ट्रात कधीही झालेलं नाही. विरोधामध्ये दोन दोन चार चार आमदार असताना सुद्धा त्यांना पूर्ण संधी दिली जात होती. आता तरी आमची साईज बरी आहे ना, चांगली आहे ना, त्याला काय वाईट आहे असं थोडी म्हणता येईल, पण त्यांना संधी दिली जात नाही. Thank you.
Disha Salian sir sir Hindi में दिशा सालियान कथित सुसाइड मामले में सवाल उठाए जा रहे हैं. दिशा सालियान के पिता सतीश सालियान ने अब याचिका भी बॉम्बे हाईकोर्ट में डाल दी है. आपके वरिष्ठ नेता के ऊपर सवाल उठाए जा रहे हैं, उनके रोल के ऊपर सवाल उठाए जा रहे हैं, कैसे?
मैं समझता हूं ये प्रकरण कोर्ट में गया है. कोर्ट उन्होंने क्या कहा है, क्या लिखा है, हमें कोई पता नहीं, लेकिन आदित्य जी ठाकरे एक मैच्योर लीडर है, यंग लीडर है, अच्छी तरीके से काम करने वाले. इनको दबाव डाल के बदनाम करने की साजिश भारतीय जनता पार्टी कर रही है और ये साजिश को आदित्य जी को या हमको जवाब देने की जरूरत नहीं, कोर्ट ही जवाब देगा. Thank you.
असेल तेव्हा राजधर्म पाळायचा.